हाय नमस्कार. तर बघितलं तुम्ही, आपला चारशे आंबा आलेला आहे हा, आणि अजून सहाशे आंबा येतोय. तर तुम्ही म्हणता, मी तुम्हाला दोन दिवसापूर्वी सांगितलं की आपण हजार आंब्याची ऑर्डर दिली, हजार आंबा येणार आहे करून. तर हे आंबे ह्यांच्या भाव ह्यांच्या भावाने बहुतेक, हा मावशीच्या मुलाने, माझ्या भाऊजींने, ते पिकअपवरती जातात, मग येता येता बिग वन मध्ये ठेवले होते, अश्विन ताईंच्या नंदेजवळ ठेवले होते. मग ते येताना आप्पा आता सकाळी गेले आणि घेऊन आले. आणि जे सहाशे आंबे आहेत ना आपले, ते माझे वडील आता घेऊन येतात थोड्या वेळातच. आणि मामा यायचे होते, पण हे आंबे त्या भाऊजींपाशी दिल्यामुळं मामा नाही येते, ह्यांचे मामा आहेत ते. तर चला आपण हिरवागार असा आंबा, लोणच्याचा आंबा आहे हा, त्या मामांपासून मागवलेला आहे, प्युअर लोणच्याचा आंबा, हिरवागार आंबा पण नाही. एक ताई साहेबांनी कमेंट केली, आंबा नाही त्याला कैरी म्हणतात. हो, ही आपली लोणच्याची हिरवीगार कैरी आहे. आणि ह्याचं लोणचं छान होतं, म्हणजे कसं टेस्टी होतं. लोणच्याचा आंबा वेगळा असतो आणि खायचा आंबा वेगळा असतो, त्याच्यामुळे. आणि आपण जेवढं लोणचं बनवलं ना तेवढं सगळं मी हे आंबे शोधायला मला इतके दिवस गेले, पंधरा ते वीस दिवस होऊन गेले, पण मी लोणच्याचाच आंबा मागवला, दुसरीकडून कुठून नाही. बारामतीला भरपूर आंबे भेटतात, पण ते आपल्याला माहित नसतं कसले आहेत कसले आहेत नाहीत. मग हे ओळखीचे असतात ना, त्याच्यामुळे मागवले. तर चला, मी लोणचं करायला भेट नाही, तुम्ही पण ऑर्डर टाका. आणि भरपूर ऑर्डर येत आहे, ते असं पण नाही ऑर्डर येत नाही. आपलं लोणचं सगळं संपलेलं आहे, अजून आहे आपल्याकडे, आपण बनवून ठेवले. तुम्ही ऑर्डर आले की आपण ते देऊन टाकूया. आणि हे पण अजून बनवायचं आहे, आज ह्याला फोडायचं आणि सुकवायचं, दिवसभर सुकवायचं आणि संध्याकाळी लोणचं बनवायचं, नाही तर मग रात्रभर पण छान असं सुकवून सकाळी बनवायचं. आंबे फोडून सुकवल्याने लोणचं छान बनतं, त्याच्यामुळे ते जेवढं जास्त दिवस सुकवता येईल तेवढं सुकवायचं असतं छानपैकी. तर असू द्या, म्हणलं काढावा मस्त असा व्हिडिओ. आणि आई गेल्या ते तिकडं भाऊजींच्या घरी गेल्या, ते आल्यावर व्हिडिओ येईलच तुम्हाला. तर आता हे आंबे आपल्याला पाण्यात टाकायचे आणि मग नंतर ना फोडायचे. चला तर शुभ्रा बाळ पण उठलं आणि हे आंबे आपण आता पाण्यात टाकणार, मस्त असे स्वच्छ धुवून घ्यायचे त्याला, कारण की चीक वगैरे असतो आंबा आंब्याला, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि बाळाला तर खूपच आनंद झालाय, कुठला घेऊन कुठला नको. बाळ ह्याच्यात टाक आंबे, कैऱ्या ह्याच्यात टाक, हिरव्या गार छान टाकू लाग मला, चल बाळ. असं ह्याच्यात टाकायचं, त्यातनं नाही काढायचं. ते आपण टाकलं की ती काढून खाली टाकते. हो, लोणचं लोणचं कोण खातं छान छान, आजीच्या हातचं आपल्या लोणचं कोण खातं? तुला आवडतं का? बाळ पण आमचं खातं, खाती ना तू? आम्ही देत नाही तिला, पण एखाद्या वेळेस दिसलं का नाही मग दी म्हणते.
बस एवढं पाणी ह्याच्यात बसेल, दुसऱ्या ह्याच्यात टाकावं लागेल आता. बाय बाय कर, बाय बाय कर की तिकडं. सगळेजण आमच्या आजीने आणि मम्मीने केलेलं लोणचं घ्या आणि खाऊन बघा तुम्हाला कसं लागतंय. तू बोल की, कधी बोलायची बोल. लोणचं घ्या मग. Bye bye. नाही करत ते. चला तर हे आंबे आपण स्वच्छ धुवून घेऊया पाण्यात टाकून. आणि हे आपले चारशे आंबे आहेत आणि अजून सहाशे, सहाशे आणि चारशे हजार आंबा आपला येणार आहे. तर असू द्या, पप्पा आल्यावरती पण तुम्हाला व्हिडिओ काढून टाकेलच आणि येईलच तुम्हाला व्हिडिओ. उचलते का? हम्म, ही धरी तुझ्या बास. <laughs> बारकाय छोटा टाक. हम्म, हे पण टाक. शुभ्रा पण मदत करू लागते हा, मदत करू लागते. Bye bye.